बुलेट स्वारांच्या मोठ्या आवाजाच्या सायलेन्सरनं सर्वसामान्य वाहतूकदारांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे पोलिसांकडून अशा बुलेटवरती कारवाई केली जाते. सायलेन्सर जप्त करून त्यावरती बुलडोझर फिरवला जातो. मात्र छत्रपती Sambhajinagar पोलिसांनी जप्त केलेल्या सायलेन्सरची सुंदर अशी कलाकृती तयार केली आहे आणि ही कलाकृती शहरातल्या मुख्य चौकामध्ये लावण्यात आली आहे. नेमकं काय आहे हा उपक्रम याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
गेल्या काही वर्षात तरुणांमध्ये बुलेटचा मोठा क्रेज पाहायला मिळतो आणि यासोबतच या बुलेटला मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावले जातात. त्यामुळे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना याचा त्रास होतो. मात्र हाच त्रास लक्षात घेत छत्रपती Sambhajinagar पोलिसांनी एक आगळं वेगळं उपक्रम राबवलेला आहे. ज्या पद्धतीने ह्या रस्त्यावर अशा पद्धतीने सायलेन्सर वापर करतात अशा तरुणांची कडून सायलेन्सर जप्त करून त्याची एक सुंदर अशी कलाकृती जी आहे तयार करून शहरातील मुख्य चौकात लावण्यात आली आणि त्यातून एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो संदेश काय आहे आणि ही कलाकृती कशासाठी तयार करण्यात आली याबाबत जाणण्यासाठी आपल्यासोबत आहे बगाटे सर आहेत. सर, हे तुम्ही कलाकृती तयार केली शहराच्या मुख्य चौकातला, काय संदेश आहे?
संदेश हाच आहे की जे मॉडिफाईड सायलेन्सर आहेत, जे कर्णकर्कश आवाज करत जातात, फटाके फोडत जातात, त्यामुळे बऱ्याचदा आबालवृद्धांना, पेशंट्सला, स्टुडंट्सला त्रास होतो. तसेच आपण बघत असाल की यामुळे ॲक्सिडेंटही होऊ शकतात. तुम्ही फटाके वाजवले तर कृपया जे तरुणांसाठी हा संदेश आहे की आपण अशा सायलेन्सरचा, मॉडिफाईड सायलेन्सरचा वापर करून जर समाजाला त्रास देत असाल तर छत्रपती Sambhajinagar पोलीस आपले सायलेन्सर जप्त करून आम्ही निश्चितपणे शहर सुशोभीकरणासाठी त्याचा वापर करणार आहोत. तर कृपया मॉडिफाईड सायलेन्सर, कर्णकर्कश सायलेन्सर आपण वापरू नका. हा संदेश.
शहरात अजून किती ठिकाणी असे सायलेन्सर लावणार आहेत आणि कशी तुमची कारवाई सुरू आहे?
आता एक बाजूच्या चौकामध्ये पण आम्ही लावणार आहोत आणि अजून दोन कलाकृती आम्ही तयार करणार आहोत. MIT आणि JNEC कॉलेजचे विद्यार्थी, MIT कॉलेजचे प्रोफेसर अवसरमल आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला यामध्ये मदत केलेली आहे आणि असे कलाकृती आम्ही अजून तयार करणार आहोत.
बरं, काय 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 केलं या सगळं तयार करण्यासाठी, कशी टीम वर्क सुरू होता?
सर्वप्रथम तर पोलीस विभागाच्या मार्फत आम्हाला ही जप्त केलेली सायलेन्सर्स मिळाली. त्यानंतर ह्यामधून सामाजिक संदेश देणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्याला माणसाचे ध्वनी प्रदूषणामुळे जो मानसिक आणि शारीरिक जो ताण या माणसाच्या शरीरावर पडतो, तर त्याचा विचार करून नक्कीच एक मानवाची रेखा या ठिकाणी पाहिजे. त्यानुसार आपण या सायलेन्सरचं या ठिकाणी प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात की या सायलेन्सरमध्ये एका मनुष्याचा चेहरा तुम्हाला दिसतो, त्याचा डोळा तिथं तुम्हाला दिसतो आणि त्यांनी त्याच्या बोटानी त्याच्या ओठांवरती हात ठेवून तो संदेश देतोय की सायलेन्स या शहरामध्ये आम्हाला शांततेचा संदेश देण्यासाठी ही प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आली आहे.
आणि मुख्यत्वे हे क्रांती चौक आहे.
आणि छत्रपती संभाजीनगर शहराची शान आहे छत्रपती शिवाजी महाराज, तर म्हणून या स्मृतीला आम्ही एक शांतीत क्रांती असं नाव दिलेलं आहे. तुम्ही क्रांती घडवा आणि शांतीत घडवा.
आणि ते क्रांती चौकात नक्कीच शांतीत क्रांती घडवण्याचा संदेश दिला आहे आणि तोही क्रांती चौकात हा कलाकृती लावण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.